अर्जेंसी में आपातकाल में अटल बिहारी वाजपेयी से लेकर अडवाणी तक और बाला देवरस तक सभी बड़े नेताओं को जेल में डाला था लेकिन जो मुझे जानकारी है इंदिरा गांधी प्रधानमंत्री जी खुद सभी जेलर से जहां जहां थे बात करती थी और सभी नेताओं की व्यवस्था चाहे दवा हो चाहे उनका खाना पीना हो चाहे और कुछ खुद उन बारे में जानकारी लेती थी और सबके दवाई और सब सबकी जो जरूरत थी वो जेल में भी पूरी करती थी ये जो है मोदी जी की सरकार अमित शाह जी की सरकार ये तो बहुत खतरनाक और शैतानी सरकार है जो मुख्यमंत्री को दवा तक नहीं देती है महाराष्ट्र में जय भवानी हा शब्द तो हर हर महादेव हा या घोषणा पिढ्यानपिढ्या दिल्या जात आहेत त्याच्यावरती कोणी आतापर्यंत बंदी आणली नव्हती काँग्रेसच्या राज्यातही बंदी नव्हती काँग्रेसच्या सुद्धा जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव त्याला बंदी नाही घर घर मोदी चालतंय तुमचं हा पण हरहर महादेव चालत नाही जय भवानी चालत नाही हा तुमचं नमो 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 ढमो ढमो ते चालतंय आहे पण हे चालत नाही जय भवानी हिंदू धर्मावर एक शब्द आहे तो चालत नाही कसलं तुमचं सरकार बकवास हिंदुत्ववादी सरकार हिंदुत्ववादी सरकार ते तुमचे फडणवीस म्हणतात आम्हाला तुम्हाला हिंदुत्वाचा काय हिंदुत्वाचं नाव घेण्याचा अधिकार नाही तुम्हाला आहे तुम्ही काय दिवे लावलेत हिंदुत्वाचे काय लावलेत तुम्ही हिंदुत्वाची दिवे शिवसेनेचा हिंदुत्वाशी जो संबंध आहे त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष फिरकू शकत तुमचं व्यापारी हिंदुत्व तु आहे तुमचं नकली हिंदुत्व तु आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी जी कुलदैवत आहे महाराष्ट्राची त्याच्यावर तुमचं निवडणूक आयोग गुंदी आणताय हा आणि तुम्ही हातचोळत बसलाय आहे चला मुख्यमंत्री मंत्र्यांनी एक मुलाखत दिली एका वृत्तपत्राला त्यात त्यांनी असं थेट म्हटलं की महाविकास आघाडी सरकारचा अनेक भाजपच्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव होता आणि खोट्या केसेस त्यांच्या विरोधात घेण्यात आले त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा होते ना स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले ना शिवसेनेमध्ये होते आणि भारतीय जनता पक्ष त्यांना तुरुंगात टाकणार होतं ईडी आणि सी बी आय त्यांनी समोरून सांगावं ते कुठे कुठे जाऊन रडले मला तुरुंगात जायचं नाही म्हणून ते काय सांगतात खोटे बोलतात भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान किंवा एखादा म्हणून भारतीय जनता पक्षात गेला की त्याला खोटं बोलण्याची ट्रेनिंग दिलं जातं रामभाऊ महागी प्रतिष्ठानमध्ये तुम्ही कसं खोटं बोललं पाहिजे तुम्ही कसे खोटे आरोप केले पाहिजे यासाठी प्रशिक्षण भारतीय जनता पक्षात दिलं पाहिजे त्यानुसार अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील हे सगळे अगदी मस्तपैकी रेटून खोटं बोलत आहेत पण आज तुम्ही जेलमध्ये जा तुम्ही जेलवारी तुमची जे टळली असेल पण उद्या टळणार नाही हाँ इशारा है आपके संजय सिंह का बयान आया कि इंडिया एयरलाइंस जो है वो इंडिया के लिए काम करेगी और जो मोदी जी हैं वो अडानी के लिए काम करेंगे मैं उनसे सहमत हूँ और ये बात संजय सिंह बार बार बोलते थे इसलिए उनको जेल में भेजा गया है अब इंडिया के लिए काम करेंगे इंडिया यानी अडानी नहीं और इंडिया यानी मोदी भी नहीं ना शाह है ये भारत देश है इंडिया है चलिए थैंक यू आणि खासदार संजय राऊत बोलत होते आणि एकनाथ शिंदे तुरुंगात जाण्याच्या भीतीनं भाजपसोबत गेले अशी टीका त्यांनी केली आहे भाजपमध्ये खोडारडे आणि भ्रष्टाचारांना स्थान आहे असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलंय केंद्राला केजरीवालांची हत्या करायची आहे का असा सवाल सुद्धा संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे